जा मग का पाणी भरायचं?
जमत ना.
जाऊ घरी मग मी.
जा ना जा ना.
हां दे.
तर बघा आता लगेच कविताचं काय मनाचं नाही राही ना, लगेच गेलेली आता बोर तोडायला. हाय का ग बोर?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण बघा सकाळची वेळ झालेली आहे आणि आमची चालू होती कामाची धावपळ.
तर आता म्हणजे सकाळचं काम आवर आवरायचं तर झालेलंच आहे, पण अजून जेवण बाकी होते आणि यांना पण डबा द्यायचा आता.
तर मग आता म्हणलं आता बाकी सगळे काम आवरले आणि स्वयंपाक वगैरे, आणि मम्मी ते गेलेले. मम्मी ते कुठे गेले का?
मम्मी ते मंदिराकडे गेले ना.
तिकडे गेले काय कोण? आणि एक तर आता म्हणजे थोडा वेळ जाऊन आणि त्यांना दिवा ते लावून यायचा होता. तर मग मम्मी म्हणे चला आता सोनपापडीला आणि शंभूला घेऊन गेल्या, त्यांना आंघोळी बी घालून झाल्या. आणि कविताला जायचं होता आता आबाला डबा घेऊन. तर म्हणलं एकदा आपण जेवण करू, पण मग आता काय माहित मम्मी त्या येईना नाही.
मम्मी ते आले शो कसं का जेवता येईल?
हा ना मग मग एकदा आबाला डबा देऊन येते तू,
हा डबा देऊन येते आणि मग तिथून नंतर जेवण करून मग पुढचं काम पाहू.
मग काय. हा ना, एक तर मग नंतर ना आपल्याला पुढच्या कामाचं बी कळलं ना.
हम्म
मग एकदा जेवणं खावणं झाले ना मग कसं पुढच्या कामाची बी मग नेमकं कळतं. आणि पप्पा ते बी अजून आले नाही, आता ते पी ओ पी चालू आहे तिकडं, ते मिस्त्रीला पाणी तिकडून गेले, मग त्याच्यानंतर आल्यावर कळलं आता काय करायचं काही नाही.
हम्म चला आता लगेच डबा देऊन येते मी आणि मग तिथून आले पाहता येईल कोणतं काम करायचं.
हा मग काय, बरं चालेल.
चला तर पहा आता चाललेलं आहे डब्बा घेऊन आणि आपल्या कांद्याला पण पाणी चालू होतं, म्हणजे पहिल्यांदा दिलं होतं कांदे लावले तेव्हा, आणि आता पण चालू केलेलं आहे. तर घास पहा आपला किती भारी उतरला आणि पाण्याच्या लाल बॉटल कुंकाचं पाणी करून ठेवलेलं आहे, कारण की घासापाशी लई कुत्रे येत होते. तर त्या बॉटल ठेवल्याच्या नंतर आता काही कुत्रे येत नाही, म्हणजे घास तुडीत नाही आपला. तर घास पण एकदम मस्त उतरलेला आहे. तर हे पहा आपलं कुत्रं लगेच निघलं माझ्या पुढं, म्हणजे आमच्या घरचे कोणी पण चाललं का लगेच निघत पुढं. तर पहा आता आलेले मी कांद्याच्या वावरामध्ये शंभूच्या पप्पाचा डब्बा घेऊन, आणि डब्बा पण आणायला भरपूर टाईम झाला, कारण की अकरा वाजले, बाकीचं काम आवरता आवरता. आणि आपले कांदे दाखवते तुम्हाला कसे झाले. तर पहा कांद्याच्या वावरामध्ये आलेले आणि कांदे पण एकदम भारी झाले हो आपले.
कांदे भारी झाले.
हम्म किती राहिलं पाणी भरायचं?
पाणी भरायचं काय इकडे राहिलं नाही एवढं.
इकडचं राहिलं का? काही नाही आज होऊन जाईन मग.
आज वैन नाही तर राहील थोडेफार.
हा का, जेवण नाही करायचं?
हां जेवण करायचं, भूक लागली नाही. लय टाइम केलास.
बाकी काम आवरत होतं ना, गोदाडे ते धुईत चालू होतं.
हा का?
हम्म मक्का लई उतरली याच्यामध्ये कांद्यामध्ये.
मग काय उतरतीस ती
हा ना, मक्काचा आवर त्याच्यामुळं टाईम लागत पाणी भरायला का भरत नाही?
नाही उरकत ना.
धरा मग घ्या जेवण करून.
हां
असे काय बसले जेवायला?
जेवायला तिकडं पाय भरेल ना लई.
हा ना, जेवण करून घ्या मग पटकन कांदे भरायची. काय भाजी आणेल असं बरं आज?
काय आज
ओळखून दाखवा.
वांग आहे वाटतं.
हम्म वांग, बाजरीची भाकर, चटणी.
जा मग का पाणी भरायचं?
जमत ना.
जाऊ घरी मग मी.
जा ना जा ना.
हां दे बरं बेर भरली मग.
पहिल्यांदा थोडीच भरून राहिली पाणी.
मग जमत का?
आणि मग
मला नाही वाटत बारा दाबून.
पाणी लई ना हो, त्याच्यामुळं चिकट वावर आहे लई.
काळवटी जाईन ते. जमलं का बेर द्यायचं?
हे काय आज दिले ना,
काय बेर दिल तो पाय ना,
मातीच निघत नाही.
माती निघत नाही.
हम्म काळवटीचं वावर आहे ना हे लई. पण दिलं ना तरी पण.
चाल पुढं आता. नाही द्यायला दिले म्हणा.
आणि मग दिले म्हणा, म्हणजे बऱ्यापैकी चांगले दिले.
पाणी भरत जा मग बा. मग जाऊ काय मग मी घरी?
हा मग नको हो, तुमचं तुमचं पाणी तुम्ही जमलं जर म्हणलं ना मग मलाच भरावं लागेल.
हा का?
हम्म
आज काय उद्योग करायचा आहे?
आज पाहू ना आता पप्पा त्यांना काय सांगते काही नाही.
हा का?
बाकीचं आवरून तर
बरं बरं
मी चालले बरं का घरी आता.
बरं बरं.
हम्म लय जोर लावी द्या.
जोर बघ तसं भारत दबत नाही ना मग.
हा ना.
हे बाय सगळं पावडर लटकत असं.
हम्म काळवटीचं वावर आहे ना तिकडं, गुराळवर तिकडं जमत पाणी भरायला आम्हाला.
तिकडं काय अडचण नाही.
कांदे पण एकदम भारी झाले.
कांदे भारी झाले आता. गोल मारला ना त्याला, मक्का झाला उतरली.
मग कसले उतरले आपल्या वावरामध्ये. चला मग जाते मी.
बरोबर.
तर पहा आता घरी पण चालले ते आणि त्यांचं पण जेवण झालं होतं. म्हणलं आता चला आता घरी जाऊ. तर तुम्ही पाहिलेच आमचे कांदे पहिले लावलेले आणि कालचं पण रोप पाहिलंच असन, कारण की आम्ही तिकडं पण रोप टाकेले. तर मग ते रोप इथं म्हणजे वावरात लावून देऊ म्हणलं, तेवढा किती म्हणजे एकरभर जे लागन ते. तर ते पण रोप चांगलं आलेलं आहे आता. आणि आज पाच सहा दिवसांना आपल्याला ते कांद्याची पण लागवड चालू करायची आहे. ते रोप पण आता लावायला चाललं, तर मग हे मोकळं रान होतंच आपलं, तर लावून देऊ म्हटलं इथं कांदे.
तर कविता आली होती आबाला डबा देऊन आणि त्याच्यानंतर घरी आली. मग आता आम्हाला जेवण पण करायचे होते. तर या सगळेजण जेवायला. आज मस्त भाजी बनवलेली वांग्याची. आबाने खाल्ली का ग?
ना
आबाला आवडते म्हणा वांग्याची काळी भाजी. याच्यावर दूध ठेवता, दूध तापलेलं आहे अगं लई.
दूध गरम मिळलं
झाकण काढून घे त्याच्यावरचं. मस्त लाल लाल चटक दूध तापेल पाय.
दूध खाऊन मग.
काय मला उपवास आहे ना. तर या सगळेजण जेवायला. आणि जनावरं पण सडकं लावायचे होते, त्याच्यामुळं आरुष बाप्पा चालू आहे जनावर सडकं लावायचं काम. तिकडं गाय घेऊन गेले कपाशी वावरात, कारण इकडून आली कोण आम्ही कापूस असलेलो, त्याच्यामुळं मग इथं मोकळं झालेलं होतं सगळं. इकडं काय कैऱ्या काही राहिलेलं नाही. तर बैल बी बांधून आले आणि आता ही गाय पण आपली मस्त बांधून आणली पा. आणि हिरवं कपाशीची पानं ते मस्त खात खाती, तर मग बाहेर राहतं दिवसभर, घरी बी लई राहतं, त्यांना टाकायची पंचायत राहते. तर हे दोन वासरं आणि इकडं एक आपली हरिण आहे, हे तीन घरीच राहते. तर आता जेवण खावणं झाले होते सकाळी, तुम्ही आम्ही तुम्हाला दाखवलंच होतं. आणि त्यानंतर थोडंसं काम होतं घरी, दळण ते करायचं होतं, तर मग तेवढं आवरलं. आणि आता आम्ही दोघी जण चाललेले. आता दुपार पण झालेली आहे, दोन वाजले असतील नाही ना का आता दोन.
हा ना, दोन वाजले ना.
मग आता म्हणलं चला तसं बी दर्शी कापूस कापूस याचा आणि डबल मग जेवायला घरी यायचं म्हणलं तर चला आता दर्शिक जेवण बिवण केलं दुपारचं पण. आणि आता वावरात चाललेलो आहे आम्ही दोघी.
चला आता कापूस जेवढं राहील तेवढं वेचून घेऊ, नाही का होईन का?
काय माहिती बाई या कापसाना तर इतका वैतागवला ना आता. एक तर बोंड बोंड राहिलेला आहे. आणि पहा तुम्ही इकडं या साईडनं राहिलेला आहे इकडं, आणि इकडं पण यसलेला होता. आणि दोन चार दिवस यस दोन तीन दिवस यसला, त्यानंतर भाभी पण गेल्या त्यांच्या गावाला आणि मग आम्ही दोघीच होतो. आमचं काय मन लागाना नाही, पण आता चाललेलो आहे. अगं काय खाऊ राहिली तू? ए
मम्मीने ऊस नव्हता आणला का? ऊस आहे ना,
पाई मस्त एकटीच खाऊ राहिली, भामदी मला देईना सुद्धा नाही
तुम्ही खाल्ला ना आधी.
बाई. आता आपल्या इकडं ऊस नाही ना ग, नाही तर लई ऊस राहते पाय.
हम्म. मम्मी ते गेलते तिकडे गावात आणला का ना?
बरं आहे मग काय आता,
हम्म.
चला आता घेऊ येसून. हे बघा या पद्धतीचा आपला कापूस राहिलाय, म्हणजे एक एक दोन दोन बोंड आहे म्हणा, काही काही ठिकाणी हाय चांगला. आणि इकडे याचेल होता आणि इथून इकडे राहिले त्या दिवशीचे आपले धुडके आणि ते बाय तसाच इथं पडेल.
हम्म.
त्या दिवशी आलेलो होतो दर्शक येसलं आणि मग इकडे एवढा राहिलेला इकडे या साईडला. तर आता जेवढा होईन तेवढा घेऊ बाई येसून. मग काय उरकू राहिला का ग?
हे काय चाललंय ना असं
ते लगेच हे नाही महिना बाई, लईच ब हे ग चिकाटी बोंड आहे बरं का असे बाय, म्हणजे चांगले असे बोंड फुलेले, पण ते भलते इतके माव आले त्याच्यावर, मग ते चिकट झाले.
लय बारीक बारीक होते. पाऊस येऊन गेला ना पूर्ण चिकट होऊन गेलं,
हा ना मग लई चिकट झाले नाही तर बोंड आहे जरा बरे, पण मग ते दिसायला का भारी दिसते ग, पण ते लई चिकट आहे.
लय चिकट निघतच नाही पटापटा.
हे असं चालू आहे आता याचं काय ना.
मग काय तर हे बघा आम्ही इथं बोरीच्या झाडापाशीच आलेलो आहे लगे आता.
बोरं पाहा चांगले गाबोळे झाले.
हा ना बघ किती मस्त झाली पाहिजे ना. अजून एवढे काही पिकले नाही म्हणा.
तिकडच्या बोरीचे असून पिकल.
हा पुढच्या बोरीचे नक्की पिकले असेल हे बाय, किती मस्त अशी गाबोळे झाले बा बोर आपले.
हम्म.
आणि आठ एक दिवसात पिकून जाते बरं की आता ये मस्त.
हा.
तेव्हा त्याच्यात गाबोळ बोर तेव्हा.
हम्म.
अरे बापरे, पहिल्या सीझनचं पहिलं बोर आहे बरं का आपल्याला.
काय ना. हो.
तोडायचे थोडेफार लय पण काटे का वरती, हुळा द्यावा लागेल एका टायमाला हुळा.
हम्म.
तर बघा आता लगेच कविताचं काय मनाचं नाही राही ना, लगेच गेलेली आता बोर तोडायला. आहे का ग बोर?
नाही नाही काय.
ही बाई मस्त अशी गाबोळे झाली बरं काही काही.
हम्म. हे पा
मला एवढं बोर तोडू दे बाई.
मस्त गाबोळे झाले आता.
हा ना, अरे बापरे कविता लईच बोर आणले का मस्त तोडून तो.
काय नाही काय. हम्म. काही गाबळे पण इतके गोड आहे ना, लय गोड आहे.
हा ना, आणि खूप दिवसानंतर म्हणजे आता बोर थोडे थोडे पिकायलाच लागले, कारण संक्रांतीच्या टायमाना एकदम बोर येतच राहतात. आणि आता खाली पडलेले तर काही नाही आहे बरं का.
बोर झा निघाल्याच्या नंतर पहिले सीझन आपणच खाल्लं ना.
हा ना, मग आता काय बरं आहे ना.
हम्म.
आणि इथून पुढं खरं बोर चालू होईन बरं का, कारण संक्रांतीला खरं लय भारी लय बोरं राहतात तेव्हा. पण असं वाटलं ना तिकडं आल्यावर बोरं खायला भेटन, पण बरं झालं बाई. कापूसाचा लावला आता आठ दिवस झाले आपण इकडं आलो बी नव्हतो तेव्हा, इतके बारीक बारीक बोरं होते ना या बोरीला.
हम्म.
आणि आता मस्त असे झाले, तेव्हा जास्त कच्चे होते ना ग.
हम्म.
हाय बरं का वरती एकदम भारी आहे पण लय कच्चे.
वरती आहे पण गाबळे हे ना,
अरे मला दे ना दोन चार.
हे पहा ना.
दम्मानी ग काटे घुसन आहे दम्मानी बाई, दम्मानी ग लय काटे आहे त्याला.
हम्म. पण बोर किती गोड आहे.
मग मला दे ना दोन चार.
सापडे का नाही?
काय आता तू दोन चार दिले मला, मग इकडं मला गाबोळायला दिसले मी खाऊ राहिले आता काय.
इतके नाही पिकेल अजून.
हो ना,
हम्म. पण गोड किती.
एकच नंबर बोर आहे बरं का.
हम्म. लई दिवसानंतर पहिल्यांदा बोरं खाल्ले भो.
या सगळेजण आमच्या वावरातले म्हणजे बोरं खायला. खरं तर बोरं खायची मजा म्हणजे फक्त वावरातल्या बोरीचीच राहती.
हम्म.
आपण किती बी आणा याच्यातून बाजारातून आणा, त्या बोराची एवढी खास म्हणजे जी चव आहे का आणि त्याच्यापेक्षा ह्या बोराची चव म्हणजे कोणत्याच बोराला नाही राहणार. त्याच्यामुळे तुम्ही हे बोरं खाऊन पहा. या आमच्याकडे सगळेजण बोरं खायला.
घरी घेऊन जाऊन काही शंभूल त्यांना.
नेऊ ना थोड्या वेळाने नेऊ आता.
हम्म.
सगळं आवरलं का आपलं, थोडं कापूस येथून झाला घरी जायचं नेऊ थोडे. त्या पुढच्या बोरीला जाऊन पोहू आपण बरं का.
पाहू ना.
हे झालं ते पुढची बोर आहे ना ते जाऊन पोहू.
हम्म. चला मग काय घेऊ कापूस इथून.
हो ना. तर आता आम्ही आलेलो आहे घरी आणि आमचा काय एवढं काही कापूस येचून झाला नाही, पण मग आलो होतो आता कारण पाच वाजले, म्हणलं चला आता घरी.
तर हे बघा शंभू आणि मम्मीचं चालू होतं काम. तर मम्मी आम्ही काय आणलं असं आज?
तुम्ही का बोर
बाई मम्मीला काय स्वप्न पडतं काय का ना?
आता बोरच सीझन आहे ना.
नाही मम्मीने आपल्याला शंभर टक्के त्या बोरी खाली पाहिलं असणार आहे. मग मग कस काय तुम्हाला माहित झालं बोरं सापडली?
बाबोळे काही लाल. हा
शंभर टक्के मम्मी नाही ना आपल्याला बोरी खाली पाहिलं असणार आहे, त्याच्यामुळं. आव शंभू पाय, शंभू पाय, शंभूल द्या बरं का, एकाच घे डाकू, एकाच घे.
हम्म दाखव आला लगे, दाखव आला.
बाई बाई बाई.
इकडे तू चाल पडते.
आणि सोनपापडी पाकुड चढलेली. चला चाल ना बाई, तुला बोर खायचे सोन्या? चल पटकन खाली, झाडावर नको जाऊ, चाल दमन उतार.
पिकले बर का.
पाय डाकू पाय कस खातो बोर. चांगलं आहे मम्मी बोर?
चांगले गोड. आज इतके पिकले.
नाही म्हणतो शंभू.
शंभू तुला खायचे खायचे
चला का आता आपण आहे ना दर्शी गवत आणि ते घेऊन येऊ.
गवत
हा ना चल बरं. तर आम्ही चाललेलो होतो आता गवत आणायला आणि इथं आमच्या नाना त्यांची विहीर आहे. आणि बघा कुठं आहे?
इथं वेल लावेल काय कोण ते काय भोपळ्याचे कारल्याचे.
हा तो पलीकडून आहे बघ,
हम्म कळायला आयला समोर का
कळ्या लय मस्त लागल्या पाय ना आता.
हम्म वेल
हे लय कळ्या आहे ग त्याला. त्या साईडनं पलीकडून मस्त भोपळ्याचं वेल आहे आणि मस्त कळ्या पण लागलेल्या त्याला. हे बघा मी तुम्हाला दाखवते. आणि एक तर हिवाळ्यामध्ये भोपळा म्हणजे हा शरीरासाठी एकदम भारी राहतो. आणि हे बघा किती मस्त असे भोपळ्याला कळ्या लागलेल्या आहे बघा. आणि भरपूर इतक्या भोपळ्या आहे त्याला मस्त आहे बघ, इतक्या कळ्या लागलेल्या आहे की बस.
लय भोपळे असेल का आणि थंडीचे जास्त येते.
आणि थंडीचे या दिवसात जास्तच येत राहते बरं का. हे बाय हे बाय हे किती मस्त असे कळ्या लागले, काही काही याला मस्त झाले बरं का. सोनपापडी चल तिकडं पळ पळ चल.
चल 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 चल.
विहीर आहे इथं, हे विहीर लय पाणी आहे ग.
हम्म
हे बघ भरपूर भरपूर उंचापर्यंत पाणी मस्त आहे ना.
किती पाणी आलं पाहा.
आणि इकडं कांदे पण भरपूर लावले त्यांनी. तर आता गवताला आलो होतो आणि आता गवत पण घेतलेलं आहे. किती झालं, एवढंच राहिलं का?
हा
बस हा बस होईन. चला आता एवढं इकडे कवळी आहे जो आता भरपूर टाईम झाला, दिवस पण माळावला.
हो ना, काम नाही नाही म्हणतो लय काम नाही करत नंतर.
चला आता हा ना म्हणलं तशी लवकर जाऊ घरी आणि आवरू म्हणलं तशी गवत घ्यायचं होतं, थोडंसं सरपण पण यायचं होतं. होऊन जाईन एवढं, बस झाला आता टाईम झाला ना ग लई. हा ना मग चला आता घरी लगेच. तर झालं आता आमचं वावरातलं काम झालं, गवत बी आणलं आणि इकडं चालू आहे शंभू आणि सोनपापडीचं खेळायचं काम. थंडीचं पाहत आहे किती बार खेळू राहिले. अरे माती ना खेळूय शंभू, माती ना खेळून दाद्या नाही म्हणतो न, चालू आहे माती खेळायचं काम.
नाही म्हणतो मान किती जोरात पळत.
तर आता लगेच चहा पाण्याला म्हणजे चहा पाणीच करायची होती. आता वावरातून आलो, आता हातपाय बितपाय धुऊ आणि लागायचं आता स्वयंपाकाच्या तयारीला.
हम्म आज इतके बोरं खाल्ले चहा तर प्या वाटन का?
हा पण आता बाकीच्यांना लय बोरं खाल्ले मग काय बरं आहे ना.
तुम्ही तर बोरं खायची सुद्धा राहून गेले. मम्मी त्यांना दिली, यांना दिलीच नाही ना.
जरी आता आवाज जातील तिकडं.
हम्म चला घेऊ मग चहा करून.
हम्म. हा मग काय तर भेटूया चला पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.